नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय. उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. 27 ऑक्टोबर सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली मोठी महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची कोट्यावधी शेतकरी वाट पाहत आहेत. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून 3 वेळा 2-2 हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जातात. दिवाळीनंतर आता छठ पर्वाची सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत पुढचा हप्ता कधी येणार याची चर्चा वाढली आहे. पीएम किसान योजनेनुसार प्रत्येक हप्ता सुमारे 4 महिन्यांच्या अंतराने दिला जातो. आतापर्यंत एकूण 20 हप्ते जारी झाले आहेत आणि 21व्या हप्त्याची वेळ नोव्हेंबर 2025 मध्ये पूर्ण होत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार हा हप्ता ऑक्टोबरच्या अखेरीस किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जाऊ शकतो. तथापि सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. पुढील बातमी बघा. राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना ही सध्या चर्चेचा प्रमुख विषय ठरत आहे. या योजनेच्या लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही, त्यामुळे अनेक महिला प्रतीक्षेत आहेत. मात्र शासन स्तरावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात 1500चा हप्ता खात्यात जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाकडून आर्थिक विभागाने हप्त्याच्या फाईलला मंजुरी दिली आहे. निधीचे वितरण करण्याची जबाबदारी असलेल्या विभागांना सूचना देण्यात आल्या असून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये इतकी रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुढील काही दिवस महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तविली आहे. राज्यात वादळी वारे, विजा आणि अवेळी पावसामुळे जीवनमान प्रभावित होण्याची शक्यता आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रावरील हे कमी दाबाचे क्षेत्र मागील काही तासात नैऋत्येकडे सरकले असून सध्या ते मुंबईपासून सुमारे 760 किमी पश्चिम नैऋत्येस स्थित आहे. या प्रणालीच्या प्रभावामुळे 26 ते 30 ऑक्टोबर 2025 दरम्यान राज्यातील विविध भागांमध्ये पावसाचा प्रभाव राहणार असल्याचे मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागाने सांगितले. येणाऱ्या काळात कोकण व मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, तर काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. मराठवाडा भागात 26 ते 29 ऑक्टोबर दरम्यान हलका ते मध्यम पाऊस आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे.